इंडियन प्रीमियर लीग अर्थात I P एलचा अठरावा हंगाम येत्या बावीस मार्चपासून सुरू होत आहे. यंदाच्या I P एलमध्ये एकूण दहा संघांचा समावेश आहे. Chennai Super Kings, Mumbai Indian, Kolkata Knight Riders यासारख्या तगडे संघ पुन्हा एकदा I P एलवर मोहर उमटवण्यासाठी सज्ज झालेत. हे बघता कुठल्या संघाला I P L जिंकण्याची संधी सर्वाधिक आहे, कोणता संघ कागदावर अधिक बलवान वाटतो, यासह विविध मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडी बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. I P एलचा पहिला सामना कोलकात्याच्या ईडन गार्डन मैदानावर होतोय. कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळूर हे दोन संघ परस्परांशी भिडत आहेत. बंगळूरचा संघ हा कायम प्रकाश झोतात असलेला संघ, पण त्यांना आजवर एकही I P L जिंकता आलेली नाही. यंदा रजत पाटीदारच्या नेतृत्वाखाली हा संघ यश आजमावतोय. सध्या स्टार फलंदाज विराट कोहली फार्मात आहे. ही आर सी बीसाठी जमेची बाजू. याशिवाय Yash Dayal, Phil Salt, Josh Hazlewood, Bhuvneshwar Kumar, Krunal Pandya, Jitesh Sharma आदी खेळाडूंचा संघात समावेश आहे. तर कोलकात्याचा संघ मराठमोळ्या अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखाली मैदानात उतरतोय. Venkatesh Iyer, Anrich Nortje, Quinton de Kock, Rinku Singh, Varun Chakravarthy, Andre Russell, Harshit Rana असे दमदार खेळाडूही यांच्या संघात असल्यानं त्यांची बाजूही भक्कम मांडली जाते. सनरायझर्स हैदराबादचा संघही मजबूत दिसतोय. पॅट कमिन्स संघाचं नेतृत्व करतोय. हैदराबादची अभिषेक शर्मा आणि ट्रॅव्हिस हेड ही सलामीची विस्फोटक जोडी सर्वच संघापुढचं आव्हान असेल. याशिवाय ईशान किशन, नितीश रेड्डी, हेनरिक क्लासेन, अभिनव मनोहर अशी यांची मधली फळी ही तगडी आहे. मुल्डर, उनाडकट, राहुल चहर, झांपा ही गोलंदाजी ही हैदराबाद संघाच्या परिपूर्णतेची साक्ष देतात. राजस्थान रॉयल्सचं नेतृत्व संजू सॅमसन करतोय. सॅमसन आणि यशस्वी जयस्वाल, हेटमायर हे तडाखेबंद फलंदाज हे संघाचं बलस्थान. जोफ्रा आर्चरसारखा हुकमी गोलंदाज असल्यानं गोलंदाजीतही हा संघ प्रबळ वाटतो. लखनौ संघाचं नेतृत्व ऋषभ पंतकडे असून David Miller, Pooran, Aiden Markram अशी पॉवरफुल फौज त्यांच्याकडे दिसते. गुजरात जायंट्सचा संघही कमी नाही. कर्णधार शुभमन गिल सध्या चांगल्याच लयीत आहे. जोस बटलर, कॅगिसो रबाडा यांना या संघात घेऊन गुजरातनं आपली ताकद वाढवली. रशीद खान, राहुल तेवाटिया, शाहरुख खान, साई सुदर्शन हे गुणवान खेळाडूही दिमतीला आहेत. पंजाब किंग्स संघाचा कर्णधार श्रेयस अय्यर याची सध्या हवा आहे. यंदाची चॅम्पियन ट्रॉफी या पट्ट्यानं गाजवली, त्यामुळे फलंदाज आणि कर्णधार म्हणून तो कशी कामगिरी करतो याकडे सर्वांचं लक्ष असेल. याशिवाय Glenn Maxwell, Yash Thakur, Stoinis, Yuzvendra Chahal, Arshdeep Singh, अशी फौज संघात आहे. त्यामध्ये रिकी पॉन्टिंग याचे मार्गदर्शन हा संघाचा प्लस पॉईंट ठरू शकतो. दिल्ली कॅपिटल्सचा संघही चांगला आहे. अष्टपैलू अक्षर पटेलकडं संघाचं नेतृत्व सोपवण्यात आलं आहे. K L Rahul, Faf du Plessis, Mitchell Starc असे जबरदस्त खेळाडू संघात दिसतात. I P एलमध्ये सर्वाधिक चर्चा असते ती मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स या दोन संघांची. आत्तापर्यंत अनेक I P L मुंबईने गाजवल्या. सध्याची टीम ही अशीच जबरदस्त असल्याचं पाहायला मिळतं. हार्दिक पांड्याकडे संघाचं नेतृत्व आहे. चॅम्पियन ट्रॉफीत पांड्यानं फलंदाजी आणि गोलंदाजी दोन्हीत चमक दाखवली. आता त्यांच्यावर तिहेरी जबाबदारी असेल. रोहित शर्माच्या फलंदाजीकडेही सर्वांचं लक्ष राहील. चॅम्पियन ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात रोहितनं दमदार खेळी केली. रोहित एकदा चालला की कोणाचं खरं नसतं, त्याच्याकडून अशाच खेळाची अपेक्षा राहील. याशिवाय सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा यासारखे घणाघाती फलंदाजी मुंबईकडे आहेत. दुखापतीमुळं बुमराबाबत समस्या निर्माण झाली असली तरी ट्रेंट बोल्ट, दीपक चहलसारखे गोलंदाज मुंबईकडे आहेत. सँटनेर, मुजीबुर रहमानच्या फिरकीचीही त्यांना साथ मिळू शकते. तसा सर्वांच्या दृष्ट्या मुंबई इंडियन्सचा संघ समतोल वाटतो. त्यामुळे यावर्षी I P L जिंकण्याची संधी मुंबईलाही मिळू शकते. चेन्नईचा संघ तसा कायम स्पर्धेत असतो. चेन्नईचं नेतृत्व ऋतुराज गायकवाडकडं सोपवण्यात आलंय. मराठमोळ्या ऋतुराजनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आपलं नाव कमावलंय. भरवशाचा ऋतुराज मॅच विनर मानला जातो. त्याला दोन्ही आघाड्यांवर आपली जबाबदारी पेलावी लागते. अर्थात एम एस धोनीचीही त्याला साथ लाभणार हे वेगळं सांगायला नको. राचिन रवींद्रनं तर सध्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये धुमाकूळ घातलाय. चॅम्पियन ट्रॉफीत त्यानं सर्वाधिक धावा चोपल्यात. त्याच्या समावेशानं चेन्नईची बाजू आणखी बळकट वाटते. खतरनाक राहुल त्रिपाठी, डेव्हॉन कॉन्वे, शिवम दुबे हेही काही कमी नाहीत. सॅम करन, रवींद्र जडेजा, खलील अहमद यासारखे सामन्याचे चित्र पलटावू शकणारे खेळाडूही सी एस केच्या संघात दिसतात. गतवर्षी कोलकात्याच्या संघानं I P L जिंकला होता. यंदा दहा संघात मिळून एकूण चौऱ्याहत्तर सामने होणार आहेत. अंतिम सामना हा पंचवीस मे रोजी ईडन गार्डन मैदानावर होईल. अंतिम सामन्यात धडक मारण्याची क्षमता चेन्नई, मुंबई, हैदराबादसारखे संघ बाळगून आहेत. त्यामुळे गतविजेत्या कोलकात्यासह या चारही संघापैकी कोणी I P L जिंकतो की दुसरा कोणी I P एलचा करंडक पटकावतो याकडे क्रिकेटप्रेमींचं लक्ष आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.